नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतो आहे. आजचा जो टॉपिक आहे तो आहे नायट्रोजन. केळी पिकामध्ये नायट्रोजन कशा पद्धतीनं काम करतं, नायट्रोजनची डिफिशियन्सी जर केळी पिकामध्ये आली तर त्याचे सिम्पटम्स कसे दिसतात, जर नायट्रोजन जर एक्सेस अमाऊंटमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात गरजेपेक्षा जास्त नायट्रोजन गेल्यानंतर त्याचे काय डिसॲडव्हान्टेजेस आहेत प्लांटसाठी, हे आज आपण इथं पाहणार आहोत. नायट्रोजन ॲक्च्युली हे चीफ प्रमोटर म्हणून काम करतं कुठल्याही प्लांटमध्ये, म्हणजे मुख्य वाढीचं जे काम आहे झाडाचं हे नायट्रोजनमुळे होत असतं. म्हणजे ज्याला काही प्लांटमध्ये आपण म्हणतो शाकीय वाढ म्हणतो किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी होते झाडाची, पूर्ण कॅनोपी प्रॉपर कॅनोपी होते, ओके, ह्याला रिस्पॉन्सिबल किंवा ह्याच्यासाठी लागणारा जो घटक आहे, अन्नद्रव्य आहे, हे नायट्रोजन आहे. किंवा ॲड्युकेट अमाऊंट ऑफ नायट्रोजन सप्लाय होतो, म्हणजे त्याला जेवढी नायट्रोजनची गरज आहे तेवढ्या प्रमाणात जर नायट्रोजन जर ह्या केळी पिकाला गेलं शेतकरी मित्रांनो, तर जे प्रत्येक पान अनफोल्ड होतं, म्हणजे पान निघतं, ओपन होत असतं, ओके, ह्याला कमीत कमी दिवस लागतात. आणि जर डिफिशियन्सी असेल नायट्रोजनची प्लांटमध्ये तर निघणारं पान जे आहे ते अनफोल्ड जे होतं, ओपन जे पान होतं ते ओपन पान लवकर होत नाही. आता एका रिसर्चमध्ये असं ह्यात ऑब्झर्वेशन आलेलं आहे की जिथं सिव्हर नायट्रोजनची डिफिशियन्सी आहे तिथं वीस दिवसापेक्षा जास्त कालावधी लागलेला आहे एक पान प्रॉपर केळीचं ओपन होण्यासाठी. आणि जिथं सफिशियंट नायट्रोजन आहे किंवा नायट्रोजन सप्लाय झालेला आहे प्लांटला, तिथं फक्त सात दिवसामध्ये प्रॉपर पान हे ओ अनफोल्ड म्हणजे ओपन झालेलं आहे. त्याचबरोबर जर नायट्रोजनची डिफिशियन्सी जेव्हा येते शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये काय होतं की तुमची ग्रोथ जी आहे बनानाची ही स्लो तर होऊनच जाते. त्याचबरोबर लीफ एरियाचं रिडक्शन आहे, म्हणजे हे जे पान असतं, ओके, हे जी हे जी लांबी आहे, हे जी रुंदी आहे म्हणा, ओके, ह्याला ह्याचा जो एरिया आहे, ह्याचा ब्रॉडनेस आहे हा कमी होऊन जातो. त्याचबरोबर रेट ऑफ लीफ प्रोडक्शन म्हणजे ह्यातून निघणारं जे पान आहे, प्रत्येक पान, ओके, ह्याचा रेट जो आहे हा कमी होऊन जातो. त्यामुळे कमीत कमी पानं निघतात आणि एक पान निघायला खूप वेळ लागतो नायट्रोजनची डिफिशियन्सी असेल तर. त्याचबरोबर नायट्रोजनची डिफिशियन्सी जेव्हा असते तेव्हा एक जनरल येलोविशनेस हा म्हणजे पिवळा कलर हा प्लांटला येतोच. हे तर एक जनरल कॅरेक्टरिस्टिक तर आहेतच ह्यामध्ये, ओके. जर योग्य प्रमाणात जर नायट्रोजनचा सप्लाय झाला असेल तर एक पॉझिटिव्हली इन्फ्लुएन्स जर कशावर होत असतो तर तो पेटिओलवर होतो. पेटिओल म्हणजे जे पानाचं डेट असतं शेतकरी मित्रांनो, ह्याला हे तुम्ही बघता ह्याला पानाचं डेट म्हटलं जातं. ह्याला ॲग्रिकल्चर टर्म्समध्ये आपण पेटिओल्स असं म्हणतो, ओके. जर हे लॉन्जिट्युडनल लेंथ म्हणजे हे जी जर लांबी प्रॉपर जर करायची असेल आपल्याला, ओके, तर ह्यामध्ये ह्या केळीच्या पिकामध्ये तर त्याला नायट्रोजनची गरज मोठ्या प्रमाणात असते. त्याचबरोबर जर इथं डिफिशियन्सी आली नायट्रोजनची तर पेटिओलमध्ये काय होतं, हा जो डेट आहे, ओके, हा एकदम शॉर्ट पडून जातो. आणि शॉर्ट पडतो, थिन आहे, एकदम कॉम्प्रेस्ड वाढतो. ओके, हे जी डिस्टन्स जे आहे हे कमी होऊन जातं ॲटोमॅटिकली नायट्रोजनच्या डिफिशियन्सीमुळे. त्याचबरोबर it was observed that की असं एक ऑब्झर्वेशन आलेलं आहे की जिथं नंबर ऑफ पान आहेत, म्हणजे निघणारे जे पानं आहेत, ओके, हे जी लेंथ आणि विड्थ म्हणजे प्रॉपर जर असेल पहिल्या फर्स्ट फोर्थ सिक्स मंथ्समध्ये, सहा किंवा सातव्या महिन्यानंतर जे डिलिव्हरी होते बनानामध्ये बंच निघतो, त्याची लांबी, त्याची लेंथ आहे, okay, the larger will be the size of the fruit असं म्हटलं जातं ह्यालामध्ये. म्हणजे लांबी जी आहे बंचची ही चांगल्या पद्धतीनं तुम्हाला भेटून जाते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर नायट्रोजन जर सफिशियंट अमाऊंट गेला नाही तर हे जी जी हा स्टेम आहे, ओके, ह्याला सुडो स्टेम म्हणतात, स्लेंडर साईजमध्ये म्हणजे ह्याचबरोबर लाईफ स्पॅन आहे, म्हणजे केळीचं जे पान आहे, ओके, निघणारं प्रत्येक पान आहे ह्याचं जे लाईफ स्पॅन आहे म्हणजे जीवनकाळ आहे हा जर चांगला टिकवायचा असेल तर तुम्हाला नायट्रोजन लागतं ह्यामध्ये. आता ह्या एक पिक्चरमध्ये बघू शकता, हा एक आपल्या शेतकऱ्यांनी पिक्चर आपल्याला शेअर केलेला आहे त्याच्या प्लॉटमधला. ओके, पेटिओलमध्ये बघू शकता, हा जो पेटिओल आहे हा पिंक कलरचा झालेला आहे, रोज पिंक कलरचे टिंट्स आहेत, मग शेड्स त्याच्यावर आलेले आहेत. ओके, हे जर अशी आली तर ही सुद्धा एक नायट्रोजनची डिफिशियन्सी आल्यानंतर हे सिम्पटम्स तुम्हाला ह्यामध्ये असं दिसू शकतात आणि हे सुद्धा एक नायट्रोजनची डिफिशियन्सी आहे. म्हणून हा आपण ह्या व्हिडिओमध्ये हा एक पिक्चर ॲड करतो आहे तुमच्यासाठी, तुम्हाला bet for better understanding. Poor नायट्रोजनची supply झाला तर आपण कसं म्हणलो की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी आहे पूर्ण झाडाची कॅनोपी तर होऊन कमीच होऊन जाते. त्याचबरोबर ऑप्टिमल अमाऊंट ऑफ नायट्रोजन, योग्य प्रमाणात नायट्रोजन गेलं तर तुम्हाला जो ड्राय मॅटर आहे त्याचा कंटेंट जो आहे ड्राय मॅटर झाडामध्ये तो हाय असेल, त्याचबरोबर बंचची लांबी प्रॉपर निघेल तुम्हाला. त्याचबरोबर दोन पानातला जो गॅप आहे इथं बघू शकतो, हे दोन पानातला जो गॅप वाढवायचा असेल आपल्याला, ओके, ह्यासुद्धा नायट्रोजनची फार मोठी गरज असते, कारण दोन पानातला गॅप जर प्रॉपर असेल तर डिलिव्हरीनंतर दोन फण्यातला जो गॅप आहे तो चांगला मेंटेन राहतो. त्याचबरोबर थ्रोट चोकिंग, आता ह्या पिक्चरमध्ये बघू शकता शेतकरी, आता ह्या प्लॉटमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात थ्रोट चोकिंग झालेलं आहे. थ्रोट चोकिंग म्हणजे काय, त्या पानामागून पान निघणे, दोन पानातलं गॅप जसं मगाशी मी बोललो हे कमी होऊन जाणे. थ्रोट चोकिंग झालं की ह्याची ह्याचं लक्षण जे आहे हे आहे की नायट्रोजन आणि त्याचबरोबर इतर इसेन्शियल जे न्यूट्रिशन अन्न घटक आहेत हे प्रॉपर त्या त्या स्टेज वाईज त्या क्रॉपला न भेटल्यामुळे थ्रोट चोकिंग झालेलं आहे. आणि ह्यामुळे काय होतं, बंचसुद्धा तुम्हाला ज्या क्वालिटीचा बंच निघाला पाहिजे तो निघत नाही. त्यामुळे थ्रोट चोकिंगसाठी नायट्रोजनसुद्धा खूप मोठं एक कारण आहे केळी पिकामध्ये. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, झाडामध्ये जी वेगवेगळे ॲमिनो ॲसिडची निर्मिती होत असते, त्याचबरोबर न्यूक्लिक ॲसिड आहे, न्यूक्लिओटाइड्स आहे, अमाइड्स आहे, प्रोटीन आहे, कोएन्झाईम्स आहेत, ज्यामध्ये जो मेजर कॉन्स्टिट्युएंट म्हणजे एक मेजर प्रमुख घटक म्हणून जो काम करतो हा नायट्रोजन आहे. त्याचबरोबर नायट्रोजन हा इक्वली इसेन्शियल आहे. जसं की इतर अन्न घटकामुळं जसं झाडामध्ये सेल डिव्हिजनचं कार्य होत असतं, ग्रोथचं काम होत असतं, म्हणतो ना रेस्पायरेशनचं जे काम होत असतं, तसं अन्न इतर अन्न घटक जसं रिस्पॉन्सिबल आहे तसं हा नायट्रोजनसुद्धा ह्या सर्व झाडामध्ये होणाऱ्या जे कार्य आहेत फोटोसिंथेसिसपासून ज्या बायोकेमिकल रिॲक्शन ज्या वेगवेगळ्या होत असतात ह्यालासुद्धा नायट्रोजनची फार मोठ्या प्रमाणात गरज असते. आता त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जेव्हा एक्सेस अमाऊंटमध्ये नायट्रोजन जेव्हा आपण झाडाला देतो किंवा त्यामध्ये जे डिसॲडव्हान्टेजेस आहेत त्यामध्ये जर पाहिलं तर तुमचा जो हा स्टेम आहे, ओके, हा सुडो स्टेम आहे, ह्याची जी स्ट्रेंथ आहे, ओके, स्ट्रेंथ कमी होऊन जाते शेतकरी मित्रांनो, त्यामुळे झाड पडण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर तुमचा बंच डिलिव्हरीनंतर जर नायट्रोजनचं प्रमाण जर जास्त झालं तर तुमचा जो बंच आहे, ओके, केळीचा बंच हा पिक्चरमध्ये बघू शकता तुम्ही, हा ड्रॉपडाऊन्स होतो, खाली पडण्याची शक्यता जास्त असते. असे प्रकार झालेले आहेत. प्रत्येक प्लॉटमध्ये किमान पाच ते सहा झाडं असं आम्हाला भेटलेले आहेत जिथं बंच जो आहे तो गळून खाली पडलेला आहे. हे नायट्रोजनचं प्रमाण जेव्हा एक्सेस होतं त्यामुळे त्याचं एक कारण हे असू शकतं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात जेव्हा नायट्रोजन रिसीव्ह करतं झाड तेव्हा म्हणजे झाडामध्ये लुसलुसीतपणा येतो, त्यामुळे डिसीज रेजिस्टन्स पॉवर जो आहे म्हणजे रोगप्रतिकार क्षमता ज्याला म्हणतो ती कमी होऊन जाते. असे प्लांट जे आहेत हे इन्सेक्ट किंवा इतर जे पॅथोजन्स आहेत विथ इतर रोगाचे जे फंगस आहेत ह्यांना अट्रॅक्ट करतात आणि तिथं तुम्हाला डिसीज आणि रोगाचं प्रमाण त्या प्लांटवरती वाढलेलं दिसतं शेतकरी मित्रांनो. हे सुद्धा त्याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत. आता नायट्रोजनचे वेगवेगळे सोर्सेस आहेत, जसं की युरिया आहे, अमोनियम सल्फेट आहे, अजून इतर जे एन पी केचे जे घटक येतात, खत खत आहेत, ओके, ह्यामध्ये सुद्धा नायट्रोजन असतो. आता नायट्रोजनचे वेगवेगळे फॉर्म असतात, आपल्याला माहीत आहे की अमोनिकल फॉर्म आहे, नायट्राईट आहे, नायट्रेट आहे. आता नायट्रेट ह्या फॉर्ममध्ये बनानाचं प्लांट हे मॅक्झिमम प्रमाणात नायट्रोजनचं ॲब्सॉर्प्शन करून घेत असतं रूट्स थ्रू. जर हा व्हिडिओ जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.